गर्दीत व्यक्ती मृत्यू पावली तरीही स्टेजवर बाप तो बाप रहेगा गाण्याचा जल्लोष सुरूच. महाराष्ट्रात सर्वत्र दहीहंडीचा महोत्सव साजरा होत आहे. मात्र या उत्सवामध्ये कानठळ्या बसवणारा डीजेचा आवाज आणि महिलांचे अश्लील नृत्य यावरून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होतीये. याच पार्श्वभूमीवर काल पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अनिल सावंत यांच्या आयोजनाखाली झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात धक्कादायक घटना घडली. कानठळ्या बसवणाऱ्या डीजेच्या प्रचंड आवाजामुळे कार्यक्रम पाहणाऱ्या एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. तज्ज्ञांच्या मते माणूस पंच्याऐंशी डेसिबलपर्यंत आवाज सहन करू शकतो. मात्र कालच्या कार्यक्रमात आवाजाची पातळी तब्बल एकशे पंचावन्न डेसिबलपेक्षा जास्त नोंदली गेली. आयोजक स्वतः कानात कापसाचे बोळे घालून बसले होते, तरी देखील डीजेला कोणतीही मर्यादा घालण्यात आली नाही. एवढंच नव्हे तर ठिकाणी उपस्थित पोलीस प्रशासनानं देखील या प्रकाराकडे डोळेझाक केली. सर्वात धक्कादायक म्हणजे मृत्यू झाल्यानंतरही मृतदेह शेजारी पडलेला असताना स्टेजवर बाप तो बाप रहेगा हे गाणं सुरूच होतं आणि महिलांचे नृत्य सुरूच राहिलं. या वर्तनामुळे आयोजक नेत्यावर जनतेत तीव्र टीका झाली असून त्यांची नाचक्की झाली आहे. यानंतर काही पोलीस आणि नागरिकांच्या मदतीनं मृतदेह रुग्णवाहिकेतून पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला. या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये घडलेल्या घटनेवरून तथाकथित उमलते नेतृत्व करणारे नेते खरोखरच जनतेचे किती भले करू शकतील याविषयी मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Bureau report, D S P news live.